हाय, नमस्कार, शुभ दुपार सगळ्यांना. तर छोटी छोटी माहिती सांगणार आहे मी. मला जेवढं माहिती आहे तेवढं मी सांगणार आहे. तर पहिलं कसं होतं, विहिरीचं पाणी आणावं लागायचं आणि तेव्हा तांब्याची तांब्याची पितळ्याची भांडी असायची आणि त्यातलं पाणी प्यायचं. कसं होतं तेव्हा तिथनं पाणी आणायचं म्हणलं की तिथं ते विहिरीवरती माणसं ते म्हणजे बायका त्या हंडे घासायच्या, कळशी असू दे ते घासत होते आणि ते भरून आणत होते. आणि मग ते पाणी प्यायला प्यायला पण पाणी ते चव लागायचं. तेव्हा असं काय सर्दी खोकला हे असं काही म्हणजे आजार पाजार असे होत नव्हते तेव्हा. पाणी स्वच्छ असायचं. आणि मग ते कसं असतं की तांब्या आणि पितळेच्या भांड्यांमधलं पाणी प्यावं. आता असं आता असं वाटतं ना की त्यातलं पाणी पिलेलं चांगलं असतं. पण आता काय झालेलं आहे, आता ॲक्वा आला. ॲक्वा ॲक्वा म्हणजे काय तर शुद्ध पाणी, बिसलरी बिसलरी ते शुद्ध पाणी आलं. आणि तांबं पितळ आता कोण घासणार? तांब्या पितळाची भांडी आहेत पण ती कोण घासणार? आपल्या हातात तर ताकद नाही, कोण घासणार ते? आणि तेवढा घासायला वेळ कुणाकडे आता? कसं आहे आता सर्व्हिस नोकरी आल्या, त्यामुळं आता ती भांडी कोण घासणार? मग ती भांडी फक्त शोसाठी ठेवण्यात आलेली आहेत. आणि आता ॲक्वामध्ये ते तांब्याचं काहीतरी तारा काहीतरी आहे ते मला पण नाही एवढं माहिती. तर मग तिथून ते पाणी मिळतं आपल्याला तांब्याचं. समजून घ्या तुम्ही मला काय सांगायचं आहे ते. आणि पहिलं कसं होतं, पितळ्याच्या पातेल्यामध्ये भात करायचे चुलीवर. पितळाचं पातेलं, पितळ्याच्या छोट्या छोट्या पराती असायच्या. आम्ही लहान होतो तेव्हा. आता त्या पितळ्याच्या पराती पण बघायला नाहीत. आणि ती पितळाची पाते मेन म्हणजे घासायचं कुणी हा प्रश्न आहे. त्यामुळे आता जास्त पितळ कोण वापरत नाही. जास्तीत जास्त आता कसं आहे माहिती आहे का, स्टीलच्या भांड्यामध्ये दूध गरम करावं. जर्मलच्या भांड्यापेक्षा स्टीलच्या भांड्यात दूध गरम करावं. बरेच जण तसंच करतात. पण जर्मलच्या भांड्यामध्ये, ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये दूध जर गरम केलं ना तर साई चांगली येते. आणि चहासुद्धा ॲल्यु ॲल्युमिनियमच्या भांड्यात जर चहा केला तर तो चहा चवदार लागतो, म्हणजे चांगला होतो चहा स्टीलच्या भांड्यापेक्षा, असं माझं म्हणणं आहे. तुमचं काय म्हणणं आहे मला सांगा बरं का. व्हिडिओ कार करायचं कारण काय माहिती आहे का, मला असंच सुचलं म्हणून मी व्हिडिओ केलेला आहे की पूर्वी म्हणजे मातीच्या भांड्यामध्ये जेवण केलं जायचं. मातीच्या भांड्यानंतर जरा माणसं श्रीमंत म्हणजे जरा माणसांच्याकडं पैसा आल्यावर मग माणसाने पितळेची भांडी घ्यायला सुरुवात केलं. तिथून पुढं मग माणूस जरा फॉरवर्ड झाला, मग जर्मलची भांडी आली. तिथून पुढं अजून जरा फॉरवर्ड झाला, मग स्टीलची भांडी आली. मग आता ते वेगळं स्टील आलेलं आहे बघा आता, आतून असं पांढरं काय वेगळं स्टील आहे ते. बरंच काय काय म्हणजे प्रगती होत गेलेली आहे. म्हणजे मला काय सांगायचे ते तुम्ही समजून घ्या त्याच्यातून.
<coughs> म्हणजे कुठली भांडी वापरायची, पितळेची भांडी वापरायची म्हणलं ना तर तेवढा वेळ नसतो कुणाकडं ते घासायला. कारण कसं आहे माहिती का, त्याला ना कलई असते पितळच्या भांड्यांना, वापरायला काही नाही, पण पितळेच्या भांड्याला ना आतून कलई असते आणि जर ती कलई जर नसले ना तर ते भांडं वापरू नये, कारण त्याच्यापासून दुष्परिणाम म्हणजे जेवणामध्ये ना त्याचं ते पितळ उतरतं म्हणले आणि तो जेवण आहे का नाही असं हिरवं दिसतं ते. म्हणजे समजा जर बे बिगर कलईच्या भांड्यामध्ये जर तुम्ही जेवण केलं ना तर ते असं हिरवा कलर येतो त्याला, म्हणजे त्याच्यात विष तयार होत असणार असं माझं म्हणणं आहे. तुमचं म्हणणं काय आहे मला कमेंटमध्ये सांगा. माझा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. मला बरंच काय काय सांगायचं असतं, पण काय होतं माहिती का, अचानक ना गडबडीमध्ये मी विसरून जाते बोलायचं. आणि म्हणून पितळाची भांडी कशी वापरायची तर कलई असली तरच पितळ पितळेची भांडी वापरायची, नाही तर वापरायची नाही. आणि पितळच्या भांड्या पितळ तांब्यांमध्ये पाणी पिलं तर उलट चांगलंच असतं. आणि आता सगळीकडे ॲक्वा आलेला आहे, सगळीकडे बिसलरीचंच पाणी पिलं जातं. असं तसं आता तसं पाहिलं तर पाणी पण तेवढं स्वच्छ नाही, त्यामुळं गावाकडं काय काय ठिकाणी असतं पाणी स्वच्छ, पण शहरामध्ये तर कुठंच पाणी स्वच्छ नाही. त्यामुळं सगळीच जणं आता सगळेजण आता ना कुणीही नळाचं साधं पाणी पित नाही, सगळेजण आता बिसलरीचंच पाणी पितात. आणि बऱ्याच ॲक्वामध्ये ना ते तांब्याचं काहीतरी धातू लावलेलं आहे, त्याच्यातून ते तांब्याचं भांड्यांमध्ये पाणी पिलं असं म्हणजे मिळतं, म्हणून ते आता <laughs> तिथून ते पाणी प्यावं. आता तांबं पितळ आहे नाही का, ते फक्त शोसाठी झालेलं आहे असं मला म्हणायचं आहे. असाच टाईमपास व्हिडिओ केलेला आहे. बाय बाय सगळ्यांना. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, चॅनलला सबस्क्राईब करा. टाईमपास व्हिडिओ, फक्त टाईमपास.